श्री क्षेत्र अक्कलकोट निवासी दत्तावतारी व श्री दत्त संप्रदायातील श्री दत्तात्रयांचे चौथे अवतार असलेले श्री स्वामी समर्थ महाराज व त्यांचे मूळ स्थान असलेल्या अक्कलकोट येथील श्री वटवृक्ष स्वामी महाराज मंदिरात श्री दत्त जयंती उत्सव अपार श्रद्धेने आणि मोठ्या भक्तिवातावरणात संपन्न झाला. पहाटे 5 वाजता मंगलमय वातावरणात देवस्थानचे पुजारी मोहन महाराज पुजारी यांच्या अधिपत्याखाली मंदार महाराज पुजारी व व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते मंदिर समितीचे चेअरमन व माजी नगराध्यक्ष तथा नगरसेवक महेश इंगळे यांच्या उपस्थितीत श्रींची काकड आरती संपन्न झाली. स्वामी भक्तांच्या दर्शनाकरता मंदिर खुले करण्यात आले. भक्तांच्या वाढत्या गर्दीमुळे स्वामी भक्तांच्या नित्यनियमाने होणारे अभिषेक बंद ठेवण्यात आले होते. सकाळी 11:30 वाजता देवस्थानात श्रींचा नैवेद्य आरती सोहळा मोठ्या भक्तिमय वातावरणात संपन्न झाला. दत्त जयंतीनिमित्त राज्याच्या कानाकोपऱ्यातून दिंडी व पालखीसोबत पायी चालत निघालेले स्वामी भक्तांची स्वारी आज अक्कलकोट विसावली. यामध्ये रत्नागिरी, सातारा, कोल्हापूर, भांडूप, मुंबई, बार्शी, भातंबरे या परगावाहून येणाऱ्या पालखी व दिंडींचा सहभाग होता. या दिंडी व पालखीसोबत असलेल्या सर्व स्वामी भक्तांची भोजन प्रसादाची व निवासाची सोय देवस्थानच्या भक्तनिवास येथे आधीच करण्यात आली होती. पहाटे 5 वाजल्यापासून ते रात्री 10 वाजेपर्यंत दिवसभरात हजारो स्वामी भक्तांनी दत्तावतारी स्वामी समर्थांचे दर्शन घेऊन तृप्त झाल्याची समाधानी भावना व्यक्त केली. सर्व स्वामी भक्तांचे दर्शन सुलभ होण्याकरता मंदिर समितीच्या वतीने सर्व स्वामी भक्तांच्या रांगेत व टप्प्याटप्प्याने दर्शनाकरता सोडण्यात आले. भक्तांचे दर्शन सुलभतेने होण्याकरता मंदिर समितीचे चेअरमन महेश इंगळे यांच्या परिश्रमाखाली आणि मार्गदर्शनाखाली मंदिराचे कर्मचारी, सेवेकरी यांनी अथक योगदान दिले. दिवसभरात श्री दत्त जयंतीनिमित्त आमदार सिद्धाराम म्हेत्रे, ठाण्याचे असिस्टंट पोलीस कमिशनर धोटे, सोलापूरचे लेखापाल संजय मर्दा, औरंगाबादचे विधिज्ञ अतुलचंद्र वर्मा, सुरतचे सुप्रसिद्ध व्यापारी हिराबेन कांकरिया, अहमदनगरचे सुप्रसिद्ध नेत्ररोगतज्ञ डॉक्टर प्रकाश कांकरिया, कोल्हापूरचे निस्सीम स्वारी स्वामी भक्त सुहास पाटील यांच्यासह विविध मान्यवरांनी श्री स्वामी समर्थांचे दर्शन घेतले. दिवसभरात कोणत्याही अनुचित प्रकार घडू नयेत व स्वामी भक्तांच्या सुरक्षतेसाठी पोलीस बंदोबस्तही नियुक्त करण्यात आले होते. दुपारी 4 ते 5:30 या वेळेत देवस्थानच्या विश्वस्ता उज्ज्वलाताई सरदेशमुख यांच्या अधिपत्याखाली सत्संग महिला भजन मंडळाच्या वतीने दत्तमंज व्याख्यान, दत्तजन्म व्याख्यान, आख्यान वाचन व दत्त सांप्रदायिक भजन होऊन सायंकाळी 6 वाजता पुरोहित मोहन पुजारी, मंदार महाराज यांच्या अधिपत्याखाली व्यंकटेश पुजारी यांच्या हस्ते पाळणा पूजन व चेअरमन महेश इंगळे, प्रथमेश इंगळे यांच्या हस्ते आरती होऊन असंख्य स्वामी भक्तांच्या उपस्थितीत दत्त जन्म सोहळा देवस्थानच्या ज्योतिबा मंदिरात मंडपात संपन्न झाला.
या सोहळ्याप्रसंगी समितीचे सचिव आत्माराम घाटगे, विश्वस्त महेश गोगी, संपतराव शिंदे, दयानंद हिरेमठ, विजय दास, प्रदीप झपके, श्रीशैल गवंडी, गिरीश पवार, मोहन जाधव, जयप्रकाश तोळनुरे, सागर गोंडाळ, महेश मस्कले, अमर पाटील, ज्ञानेश्वर भोसले, बाळासाहेब घाडगे, अक्षय सरदेशमुख, प्रदीप हिंडोळे, महादेव तेली, स्वामीनाथ लोणारी, नरेंद्र शिर्के, सचिन हन्नुरे, संजय पवार, दीपक गवळी, सागर दळवी, लखन सुरवसे, रमेश होमकर, सचिन पेठकर, चंद्रकांत गवंडी, नरसप्पा मस्कले, रामचंद्र ससाणे आदी उपस्थित होते. मसुरे प्रतिनिधी, सिंधुदुर्ग, Aapli Sindhunagari News.